यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न हा प्रामुख्याने खूप मोठ्या स्वरूपाचा असून आज सर्व शेतकरी बांधव आपल्या शेतीत पेरणी करण्यासाठी तडजोड करीत आहेत. वेळ पडल्यास शेतकरी बांधवांवर दुबार पेरणी करावी लागू शकते. अशा परिस्थितीत आपला पोशिंदा असलेला शेतकरी राजा आपल्याच काही कृषी केंद्र दुकानदारांकडून लुबाडला जाण्याची दाट शक्यता आहे. काही कृषी केंद्र चालक बियाणांचा तुटवडा भासवत आहे. तसेच एजंटचा सुळसुळाट, बियाणांचा काळाबाजार, दुकानदारांची लिकिंगसाठी जबरदस्ती याचा सर्वसामान्य शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या जीवन मरणाऱ्या विषयासंदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळाने थेट कृषी केंद्र विक्रेत्यांच्या जिल्हा कार्यालयावर धडक देत शेतकऱ्यांची होणारी फसवणूक त्वरित थांबा, अन्यथा मनसेची गाठ आहे असा सज्जड इशारा मनसेचे अनिल हमदापुरे, दिग्रस विधानसभाचे जिल्हा उपाध्यक्ष विकास पवार, यवतमाळ विधानसभेचे जिल्हा उपाध्यक्ष साजिद अब्दुल रहमान तसेच शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष गजानन पोटे यांच्या नेतृत्वात गेल्या शिष्टमंडळाने कृषी केंद्र संचालकांना दिलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा यवतमाळकडे मोठ्या प्रमाणात कृषी केंद्र दुकानदार शेतकऱ्यांना त्यांना हवे असलेले बियाणे उपलब्ध असताना सुद्धा त्यांना सदर कंपनीचे बियाणे संपले असून इतर कंपनीचे बियाणे तुम्ही वापरा अशा प्रकारची जबरदस्ती करीत आहेत. वास्तविकतेत मात्र त्यांच्याकडे त्या कंपनीचा माल असताना सुद्धा ते ग्राहकांना कमी दर्जाचे बियाणे देऊन एक प्रकारे त्यांची फसवणूक करीत आहे. शेतकऱ्यांना आवश्यक असलेले बियाणे काही दुकानदार आपल्या एजंट मार्फत शेतकऱ्यांना काळ्या बाजारात उपलब्ध करून देत आहेत. सोबतच शेतकरी बांधवांना खत खरेदी करताना मोठ्या प्रमाणात लिकिंग म्हणजेच खतांसोबत P D M potash micronutrient product घेण्यासाठी आग्रह होत आहे. अगोदरच आसमानी, सुलतानी व सावकारी पाशामध्ये अडकलेला शेतकऱ्याची कृषी केंद्र दुकानदारांकडून अशा प्रकारची पिळवणूक सुरू असल्याचा आरोप याप्रसंगी अनिल हमदापूर यांनी केलाय. कोणत्याही प्रकारच्या तक्रारी मनसेला जिल्ह्यातील कोणत्याही दुकानदाराबाबत प्राप्त झाल्यास मनसे आपल्या पद्धतीने संबंधित दुकानदाराचा समाचार घेऊन त्याचा परवाना रद्द करण्यासाठी वेळप्रसंगी खळखळ खटाळची भूमिका घेऊन रस्त्यावर उतरेल. जो काही प्रकार घडेल त्याला सर्वस्वी संबंधित दुकानदार जबाबदार राहील. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सदैव शेतकरी बांधवांच्या पाठीशी राहिली असून शेतकरी बांधवांसोबत असले प्रकार जर जिल्ह्यात घडत असतील तर चुकीला माफी नाही. सोबतच जिल्ह्यातील संबंधित कृषी केंद्र विरोधात त्याचा परवाना रद्द होईपर्यंत पाठपुरावा करून शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका मनसे घेईल. या प्रसंगी प्रामुख्याने मनसेचे अनिल हमदापुरे, विकास पवार जिल्हा उपाध्यक्ष मनसे, साजिद अब्दुल रहमान जिल्हा उपाध्यक्ष मनसे, गजानन पोटे शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष यासह मनसेचे इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. MAHA NEWS सेवन करिता अक्रम दिवान, यवतमाळ.
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए. कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ. जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं. और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट पंद्रह परसेंट का ऑफ. तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, नागपुर.